लोक काय म्हणतायत तुम्हाला आता ज्यावेळी लोकांना तुम्ही भेटताय त्यावेळी?
लोकांना ह्याच अपेक्षा आहेत की इथून मागे जशी कामं झालेली आहेत, ज्याप्रमाणे सुनील अण्णा असतील, शीतलताई असतील सावंत व डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांच्या माध्यमातून गेल्या वर्षामध्ये काही या ज्या प्रभागामध्ये कामं झालेली आहेत, त्याचप्रमाणे इथून पुढील भागात पुढच्या येणाऱ्या काळात अशीच विकास कामे जोरात झाली पाहिजेत, अशाच लोकांच्या आमच्याकडनं अपेक्षा आहे. आव्हान असं म्हणजे आम्ही जो मुद्दा घेऊन चाललोय प्रभागामध्ये, तो आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन चाललोय. आम्हाला ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढायची आहे. पुणे शहरामध्ये जे आमदार आहेत 8, त्या 8 आमदारांपैकी सर्वात जास्त निधी वडगाव शेरी मतदारसंघात खर्च करणारे, निधी आणणारे हे एकमेव असे आमदार आहेत सुनील अण्णा टिंगरे. त्यांनी जवळजवळ 1500 कोटीचा निधी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या मतदारसंघात आणला आणि त्यातला जास्तीत जास्त निधी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आम्ही अण्णांकडनं मागण्यात किंवा लोकांपर्यंत तो पोहोचवण्यात आम्हाला मोठ्या प्रमाणावर यश आलंय. दुसरी गोष्ट, आपल्या भागामध्ये भामा आसखेडची जी पाणी योजना होती, ही भामा आसखेडची पाणी योजना आणण्यामध्ये अण्णांचा सगळ्यात सिंहाचा वाटा आहे. जवळजवळ आत्ता एक 15 महिन्याभरापूर्वी अण्णांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमदार नसतानाही अजितदादांच्या माध्यमातून 7 कोटी 90 लाखाची कामांचं उद्घाटन केली आणि ती कामं आता आपल्या प्रभागात चालू आहेत. प्रामुख्याने ड्रेनेज लाईन, रस्ते कॉन्क्रीट, DP रस्ते विकसित करणे, त्यानंतर काही भागामध्ये पूरग्रस्तांच्या ह्याच्यामध्ये पाणी येतं, त्याच्यावरती काय उपाययोजना करता येईल, त्यानंतर ट्रॅफिकची समस्या आणि सगळ्यात म्हणजे म्हणजे तरुणांना रोजगार उपलब्ध कसा करून देता येईल याच्याकडे माझं जास्तीत जास्त लक्ष केंद्रित असणार आहे. 100% पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून येणार आहे, कारण ह्या पॅनलमध्ये अनुभवी लोक आहेत. यंत्रणा कशी राबवायची असते, प्रशासन कसं हाताळायचं असतं आणि त्यांच्याकडनं विकास कामं कशी करून घ्यायची असतात याचा आम्हाला चांगला अनुभव आहे. त्यामुळं आम्ही निश्चित खात्री देऊन सांगतो की नागरिक प्रभाग क्रमांक 2 मधले आमच्या पाठीशी उभे राहतील आणि भरघोस मतांनी आम्हाला.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या माझा प्रभाग माझा विजन या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं धुमशान सुरू झाले आणि महानगरपालिका निवडणुका पार पडतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण स्पेशल गोष्टच्या माध्यमातून माझा प्रभाग माझा विजन या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध महानगरपालिका क्षेत्रात जाऊन त्या त्या ठिकाणच्या उमेदवारांसोबत हितगुज साधतो, संवाद साधतो आणि त्यांच्या त्यांच्या प्रभागाला घेऊन ज्या विजन आहेत, त्यांचा प्रवास आहे, या सगळ्या गोष्टी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे महानगरपालिका क्षेत्रात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवीत असलेले रवी रमेश टिंगरे यांच्यासोबत आज आपण हितगुज साधणार आहोत. तुमचं special गोष्टमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार, मी रवी रमेश टिंगरे, प्रभाग क्रमांक 2 ब गटातनं, OBC प्रभागातनं ही पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे.
तुम्ही निवडणुकीला पहिल्यांदा सामोरे जात आहे, तर कशी नेमकी तुमची राजकारणात एंट्री झाली कशी? कारण कधी नव्हताच तुम्ही सगळं बॅक स्टेजचं सगळ्या गोष्टी बघत होता असं आम्हाला ऑफ कॅमेरा चर्चा करताना कळलं.
निवडणुकीला जरी निवडणुकीला जरी प्रथमतः मी पहिल्यांदा उभा राहत असलो तरी माझ्याकडं 5 ते 6 निवडणूक मी एकदम फ्रंटमध्ये येऊन आतापर्यंत 2007, 2009ची खासदारकी, 2012ची महापालिका, 2014ची आमदारकी, 2017ची महापालिका, त्यानंतर 2019ची आमदारकी, लोकसभा, अशा अनेक निवडणुका मी ॲट the back stage थांबून, त्यामुळं ही निवडणूक माझ्यासाठी नवीन नाही आहे. असं म्हणणं असं होतं की गेले 10-15 वर्ष तुम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताय, तर तुम्ही जर निवडणूक लढवली तर त्या निवडणूक लढण्याचा आम्हाला सगळ्यात जास्त फायदा होईल. या कारणानं मी ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलेलो आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणताय की भले मी प्रत्यक्ष निवडणूक जरी पहिल्यांदा लढवत असलो तरी एक 5-6 निवडणुकांचा अनुभव पाठीशी तुमच्या आहे.
बरोबर.
तर काय आव्हानं वाटतायत का तुम्हाला आता पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात असताना?
आव्हान असं म्हणजे आम्ही जो मुद्दा घेऊन चाललोय प्रभागामध्ये तो आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन चाललोय. आम्हाला ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढायची. आव्हान असं वाटत नाही, पण आम्ही आमच्याकडनं जे आम्हाला निवडणूक जी लढवतोय ती फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती, जी इथून मागे आम्ही माननीय आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या आमदारकीच्या निधीतनं गेल्या 5 वर्षात किंवा त्याच्या अगोदरही त्यांच्या महानगरपालिकेच्या निधीतनं या प्रभागामध्ये जी कामं, विकास कामं, ही विकास कामं नागरिकांपासून सुनील अण्णांपर्यंत पोहोचवण्याचं काम व ती ग्राउंडवरती करून घ्यायचं काम हे पूर्णत्वा मी बघितलेलं आहे. त्यामुळं मला प्रशासकीय यंत्रणेचा आणि विशेषतः कामं कशी करून घ्यायची याचा चांगला दांडगा अनुभव आहे.
नाही, अगदीच बरोबर. तुमच्या बोलण्यात सुनील अण्णांचं नाव आता आलं आणि अण्णांची सावली म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, तर काय अण्णा हे नेमकं काय रसायन आहे, काय सांगाल अण्णांबद्दल?
तुम्ही आता अण्णांबद्दल ऐकलं असेल तर पुणे शहरामध्ये जे आमदार आहेत 8, त्या 8 आमदारांपैकी सर्वात जास्त निधी वडगाव शेरी मतदारसंघात खर्च करणारे, निधी आणणारे हे एकमेव असे आमदार आहेत सुनील अण्णा टिंगरे. त्यांनी जवळजवळ 1500 कोटीचा निधी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या मतदारसंघात आणला आणि त्यातला जास्तीत जास्त निधी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आम्ही अण्णांकडनं मागण्यात किंवा लोकांपर्यंत तो पोहोचवण्यात आम्हाला मोठ्या प्रमाणावर यश आलंय, ही आमची खात्री आहे. आणि हे तुम्ही नागरिकांनाही विचारू शकता प्रभाग क्रमांक 2 मध्ये की अण्णांच्या माध्यमातून काय काय विकास कामं झाली, रोड, लाईट,
काय काय विकास कामं झाली किंवा त्यातले ठळक तुम्ही काय सांगू शकाल?
प्रथमतः त्यातनं सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या इथं विश्रांतवाडी चौकात ट्रॅफिकची समस्या खूप होती. अण्णांच्या 2017च्या जाहीरनाम्यामध्ये अण्णांनी जाहीरनाम्यात सांगितलं होतं की मी ही ट्रॅफिकची समस्या सोडवणार आणि तिथं उड्डाणपूल बांधणार. त्याप्रमाणे अण्णांनी तो शब्द दिलेला पाळला आणि माननीय नामदार आपले पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्या उड्डाणपुलाचं उद्घाटन केलेले काम आता प्रगतीपथावर चालू आहे. प्रथमतः सगळ्यात ठळक मुद्दा हा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या भागामध्ये भामा आसखेडची जी पाणी योजना होती, ही भामा आसखेडची पाणी योजना आणण्यामध्ये अण्णांचा सगळ्यात सिंहाचा वाटा आहे. आपल्या प्रभागात म्हणा, आपल्या भागात म्हणा, पाण्याची जी अडचण होती ती ह्या भामा आसखेड साधारणतः आपल्या प्रभागामध्ये ते पाणी जास्त उपयोगास नाही आलं, पण मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी तिथं भामा आसखेडचं पाणी. आणि दुसरी गोष्ट मग बाकीची जी कामं आहेत, रोड, लाईट, ड्रेनेज, वस्त्यांमध्ये कॉन्क्रिटीकरण करणे, ड्रेनेज लाईन टाकणे, पाण्याच्या लाईन टाकणे, पथदिवे लावणे, अशी बरीचशी कामं जवळजवळ आत्ता एक 15 महिन्याभरापूर्वी अण्णांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमदार नसतानाही अजितदादांच्या माध्यमातून 7 कोटी 90 लाखाची कामांचं उद्घाटन केले आणि ती कामं आता आपल्या प्रभागात चालू आहेत.
हा, अण्णांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती विकास कामे होत आहे, मग ह्या जोरावरती लोक तुम्हाला पुन्हा संधी देईल हा विश्वास वाटतोय?
100% मला खात्री वाटते की ह्या विकास कामांच्या जोरावरतीच आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत आणि आमच्यासाठी मत मागणार आहोत.
काय लोकांसोबत तुम्ही ज्यावेळेला इंटरॅक्शन करताय किंवा लोकांना भेटताय तुम्ही, काय लोकांकडून प्रतिसाद मिळतोय?
ऍक्च्युली खरं सांगायचं तर ह्या लोकांमध्ये जातोय ना आम्ही, तर आम्ही आपल्या परिवारात गेल्यासारखे, कारण आम्ही मागच्या 12-15 वर्षापासून ह्या प्रभागामध्ये 24 तास त्या नागरिकांना अवेलेबल असलेला आम्ही व्यक्ती की कुणी फोन केला की आम्ही हजर आहे. कोणाचा दवाखाना असो, क्षुल्लक काही गोष्ट घडू द्या, त्यांना ज्यावेळेस मी आठवतो त्यावेळेस मी त्यांना हजर असतो. तुम्ही हे प्रभागामध्ये विचारू शकता.
जे लोकांच्या
अडीअडचणीला मी त्यांना पहिला फोन कोणाला लावा तर समोर माझं नाव येतं असं मला तरी वाटतं. आणि आम्ही ती त्यांची जी आशा आहे ती आम्ही पूर्ण करू.
तुम्ही म्हणताय की प्रभाग 2 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अण्णांच्या माध्यमातून विकास कामं झाली, परंतु आता तुम्ही लोकांना सामोरे जाऊन पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरताय आणि तुम्हाला पुन्हा एकदा संधी तुम्ही मागताय लोकांना किंवा पहिल्यांदा मागताय, तर ह्या ह्याच्यात अशी कुठल्या समस्या प्रामुख्याने प्रभाग 2 मध्ये आहे की ज्या तुम्हाला अग्रक्रमाने सोडवाव्याशा वाटतात?
खरं बघितलं तर प्रभाग क्रमांक 2 मध्ये जर तुम्ही आजूबाजूच्या प्रभागांचा विचार केला तर तसा प्रभाग क्रमांक 2 मध्ये तुम्हाला जास्त अडीअडचणी दिसत नाहीयेत. पण प्रामुख्याने ड्रेनेज लाईन, रस्ते कॉन्क्रीट, डीपी रस्ते विकसित करणे, त्यानंतर काही भागामध्ये पूरग्रस्तांच्या ह्याच्यामध्ये पाणी येतं त्याच्यावरती काय उपाययोजना करता येईल, त्यानंतर ट्रॅफिकची समस्या आणि सगळ्यात म्हणजे तरुणांना रोजगार उपलब्ध कसा करून देता येईल याच्याकडे माझं जास्तीत जास्त लक्ष केंद्रित असणार आहे.
म्हणजे
त्यासोबतच महिला सक्षमीकरण, महिलांना उद्योगधंदे, बचत गटाच्या माध्यमातून त्यांना काही व्यवसाय, या गोष्टीवरती मी लक्ष केंद्रित करण्याची.
तर मला अजून एक सांगा की तुमच्या पॅनलमध्ये 4 उमेदवार आहेत, तर काय वाटते सगळे तुमच्या पॅनल विषयी थोडीशी माहिती दे आणि पॅनल पूर्ण निवडून येईल ही खात्री वाटते का तुम्हाला?
100% पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून येणार आहे, कारण ह्या पॅनलमध्ये अनुभवी लोक आहेत. तुम्ही जर बघसाल तर स्वर्गीय भारत आबा सावंत यांच्या ज्या सुनबाई आहेत शीतलताई सावंत, ह्या गेल्या 10 वर्ष नगरसेवक आहेत आणि त्यांच्या कामाचा लेखाजोखा, विकास कामांचा आणि प्रभागामध्ये असणारा संपर्क याच्या जोरावरती त्यांचा एक जो विशिष्ट जो भाग आहे त्या भागामध्ये त्यांचं चांगल्या प्रमाणात काम आहे. तसंच पलीकडे तुम्ही पुण्याचे जे माजी उपमहापौर होते डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे यांच्या पत्नी आमच्या पॅनलला आहेत. तर उपमहापौर असताना आज त्यांच्या 3 टर्म पालिकेच्या झालेल्या आहेत. 2007 पासून ते पुणे महानगरपालिकेत सभासद होते. तर त्यांचाही विकास कामांचा जो आलेख बघितला तुम्ही, नागपूर चाळ असेल, पंचशील नगर असेल, चंद्रमा नगर असेल, हिरामन मोजे नगर असेल, प्रतीक नगर, सैनिक नगर, जाधव नगर या भागामध्ये त्यांचा विकास कामांचा एक धडाका आहे. आणि त्याच जोडीने सुहासदादा टिंगरे, जसं मी मागचे 10-15 वर्ष काम करत होतो त्याच प्रकारे सुहासदादाही ह्या प्रभागात म्हणा मतदारसंघामध्ये अण्णांच्या माध्यमातून कामं करत होतो. तर हा पॅनल जो आहे हा पूर्ण नवीन पॅनल, ह्याच्यामध्ये सुहास टिंगरे आणि मी जरी असलो तरी आम्हा दोघांनाही यंत्रणा कशी राबवायची असते, प्रशासन कसं हाताळायचं असतं आणि त्यांच्याकडनं विकास कामं कशी करून घ्यायची असतात याचा आम्हाला चांगला अनुभव आहे. त्यामुळं आम्ही निश्चित खात्री देऊन सांगतो की नागरिक प्रभाग क्रमांक 2 मधले आमच्या पाठीशी उभे राहतील आणि भरघोस मतांनी आम्हाला
पॅनल मजबूत आहे तुमचं, पॅनल मजबूत बरं, मला शेवटचं हा प्रश्न विचारायचा आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून गटर, वॉटर मीटर ह्या मूलभूत समस्या तर राहतातच, परंतु खास तुमच्याकडे अशी कुठली ब्लू प्रिंट आहे तरुण असतील, महिला असतील आणि वृद्धांसाठी किंवा बाकीच्या पण काही गोष्टींसाठी कुठल्या विजन तुमच्या राहतील?
पाठवतील. मजबूत पॅनल आहे.
रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज हे तर महापालिकेच्या माध्यमातून होत असतं. विशिष्ट समाजाची जी कामं असतात, समाज मंदिरं बांधणे, युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, महिला सक्षमीकरणासाठी काम करणे, महिलांच्या सुरक्षेसाठी काही योजना आणणे, तसेच आता नवीन AI technique आली आहे, त्या AI टेक्निकमधनं लोकांना काय फायदा देता येईल, त्यांना टेक्नॉलॉजी शिकता येईल, नवीन नवीन त्यांना क्लासेस, UPSCचे क्लासेस, MPSCचे क्लासेस, त्यानंतर आपण जे कोर्सेस असतात ते कोर्सेस पालिकेच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून कसे त्यांना उपलब्ध करून देता येईल आणि युवकांना जास्तीत जास्त कसा त्यांचा विकास करून पुढे जाता येईल, ह्यासाठी आमचा सगळ्यात जास्त भर असणार. युवकांच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोफत अभ्यासिका किंवा टेक्निकली काही त्यांचे सेंटर असतात रिसर्चचे, अशा विविध योजना आम्ही त्या युवकांपर्यंत पोहोचू. तसेच महिला सक्षमीकरणासाठी आम्ही महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना लघु उद्योग, रोजगार कसा उपलब्ध होईल, त्यांच्याकडे कसे नवीन उद्योगधंदे येतील, त्यांना घर बसल्या रोजगार मिळेल, हे आम्ही त्याच्यावरती सगळ्यात जास्त भर देणार आहे. तसेच युवकांच्या, आणि आज तुम्ही कोविड नंतर पाहिलं असेल की लोकांचा कल जो आहे तो आपल्या शरीरावरती जास्त केंद्रित केलेला आहे. ह्यासाठी मी लोकांना, युवकांना जास्तीत जास्त कसा व्यायामाला प्रोत्साहन करता येईल यासाठी ओपन जिम असू द्या किंवा योगा सेंटर असू द्या, या अशा विशिष्ट म्हणजे एक व्यायाम करण्यासाठी त्यांना आवड निर्माण होईल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
प्रोत्साहन. बरं, माझा प्रभाग माझा विजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या प्रभाग क्रमांक 2 मधील मतदारांना तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
एवढंच सांगू इच्छितो प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांना की विकास हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मतदान करा. यापूर्वी ज्या लोकांनी आपल्या भागात विकास केला आहे अशाच लोकांना तुम्ही निवडून द्या आणि विकासाच्या मुद्द्यावरती ही इलेक्शन पार पडू द्या, एवढीच माझी प्रभाग क्रमांक 2च्या जनतेकडे मागणी.
आज प्रचाराच्या धामधुमीत तुम्ही अगदी वेळात वेळ काढून आमच्यासोबत गप्पा मारल्या, संवाद साधला, त्याबद्दल मनापासून आभार आणि धन्यवाद. Thank you.
खूप खूप आपले आभार.